आमदार अभिजित पाटील यांच्या मध्यस्थीनं पंढरपुरात सुरू ऊसतोड वाहतूकदारांचं उपोषण स्थगित. पंढरपूर ऊसतोड मजुरांच्या माध्यमातून कारखान्यांना ऊसतोड पुरवठा करताना ट्रॅक्टर मालक हे मुकादमांना मध्यस्थ करून मजुरांची टोळी करतात. टोळी करत असताना लाखो रुपयांचा आर्थिक व्यवहार मुकादम आणि वाहन मालक यांच्यात होत असतो. मात्र काही मुकादमांकडून वाहन मालकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जात असल्याच्या घटना घडतात. यामध्ये फसवणूक झालेल्या वाहन मालकांना न्याय मिळावा आणि संबंधित मुकादमांना अटक करावी या मागणीसाठी पंढरपुरात तहसील कार्यालयासमोर स्वाभिमानी ऊसतोड वाहतूक संघटनेच्या वतीनं सुरू असलेल्या उपोषणकर्त्यांची माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनी भेट घेऊन आपण तुमच्यासोबत कायम असून फसवणूक झालेल्या वाहन मालकांना न्याय मिळण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्याचं आमदार अभिजित पाटील यांनी सांगून हे उपोषण थांबवण्यात आलं. याप्रसंगी बोलताना आमदार अभिजित पाटील म्हणाले, गेल्या काही वर्षात महाराष्ट्रामध्ये जे ऊस वाहतूकदार आहेत त्यांची मोठ्या प्रमाणावर टोळी मुकादमांकडून फसवणूक होते. राज्याचा ऊस वाहतूकदार करणारा वर्ग आहे तो छोटा शेतकरी आहे. शेतामध्ये मशागतीसाठी घेतलेलं ट्रॅक्टर कारखाने सुरू झाल्यानंतर त्याच्या माध्यमातून ऊस वाहतुकीसाठी लावत असतो. त्यातून मिळणाऱ्या उत्पादनातून उपजीविका करत असतो. 1-2 एकर शेती असलेला हा शेतकरी ऊसाची वाहतूक करतो आणि बाहेरून ऊसतोड मजूर पुरवणारा मुकादम हे 20 लाख ते 25 लाख रुपये बिनव्याजी ॲडव्हान्स घेत असतो. हे मुकादम ॲडव्हान्स घेऊन आणि करार केल्यानंतरही मजूर पुरवत नाही, त्यामुळे फसवणूक होत आहे. परिणामी राज्यात फसवणूक झालेल्या काही ऊस वाहतूकदार यांनी आत्महत्या केली. या ऊस वाहतूकदारांची फसवणूक होऊ नये यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना सरकारने करावी, यासाठी आपण पुढाकार घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी शिक्षक, माजी आमदार दत्तात्रय सावंत यांच्यासह अनेक ठेकेदार व नागरिक उपस्थित होते. काबाड कष्ट करून ट्रॅक्टर ठेकेदारी, ऊस टोळी व्यवसाय करत असतो, परंतु त्यांचीच फसवणूक करून मुकादम टोळ्या देत नाही. त्यावर पोलीस निरीक्षक व तहसीलदार यांना सूचना देऊन तात्काळ कारवाई करण्याचं सांगितलंय.